जिल्ह्यातील तेरा बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरणातून तेराशे क्युसेक विसर्ग. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात टीएम चार टीएमसी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून तेराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी व रुकडी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड व हल्लारवाडी, वेदगंगा नदीवरील कुर्णी, बस्तवडे व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, दूधगंगा नदीवरील दत्तवाड असे तेरा बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणांमध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी चार टीएमसी, तुळशी एक पॉईंट आठ टीएमसी, वारणा सतरा पॉईंट सेहेचाळीस टीएमसी, दूधगंगा नऊ पूर्णांक पंचवीस टीएमसी, कासारी एक पूर्णांक बत्तीस टीएमसी, कडवी एक पूर्णांक पंच्याहत्तर टीएमसी, कुंभी एक पूर्णांक चौदा टीएमसी, पाटगाव दोन पूर्णांक त्रेचाळीस टीएमसी, चिकोत्रा शून्य पूर्णांक चोपन्न टीएमसी, चित्री एक पूर्णांक पंधरा टीएमसी, जंगमहट्टी एक पूर्णांक शून्य दोन टीएमसी, घटप्रभा एक पूर्णांक पाच सहा टीएमसी, चांभरे शून्य पूर्णांक आठ दोन टीएमसी, आंबेओहोळ एक पूर्णांक शून्य दोन टीएमसी, सरफनाला शून्य पूर्णांक दोन आठ टीएमसी व कोदे लघु प्रकल्प शून्य पूर्णांक दोन एक टीएमसी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी याप्रमाणे: राजाराम सोळा पूर्णांक चार फूट, सुर्वे एकोणीस पूर्णांक आठ फूट, रुई चव्वेचाळीस पूर्णांक सहा फूट, इचलकरंजी बेचाळीस फूट, तेरवाड एकोणचाळीस फूट, शिरोळ एकतीस फूट, नृसिंहवाडी चोवीस पूर्णांक सहा फूट, राजापूर चौदा फूट, तर नजीकच्या सांगली सात पूर्णांक सहा फूट व अंकली आठ पूर्णांक चार फूट अशी आहे.